नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्यासोबतच ज्या इतर कोणत्याही विशेष सहाय्य योजना आहेत अशा योजनामधील लाभार्थ्यांना आता एप्रिल महिन्याचं जे वेतन आहे ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे आणि याबद्दलच शासनाने एक जी आर काढून याची माहिती दिलेली आहे. तर शासनाने आपल्या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, शासनाचा जी आर काय आहे बघा. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर यामध्ये शासनाने माहिती काय दिलेली आहे बघा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबरपासून अर्थसहाय्याचे जे वितरण आहे ते डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनातील लाभार्थ्यांना डिसेंबरपासून जी पेन्शन आहे ती डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे. तर आता याच योजनेतील लाभार्थ्यांना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याची जी पेन्शन आहे ती त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाकडून निधी देखील स्वतंत्र बँक खात्यामध्ये वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना एप्रिल महिन्याची जी पेन्शन आहे ती लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर त्यांची आधार कार्डची के वाय सी तसेच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, एप्रिल महिन्याची पेन्शन त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर ही होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.